नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपलं गावठी कोंबड्यांचं फार्म आहे, तर आपण पिल्लं विकतो. तर आता आपले पिल्लं घेण्यासाठी एक छोटीशी बॅच आहे पन्नास ते साठ पिल्लांची. तर ती पिल्लं घेण्यासाठी तलोजावरून कस्टमर आलेले आहेत. तर आता तुम्हाला ते व्हिडिओ मी दाखवतो, पिल्लं आपली कशा प्रकारे आहेत. त्यांना तर सांगितलं व्हिडिओमध्ये तुम्ही या, पण ते नाही आहेत. तर चला आपण फक्त पिल्लांचीच व्हिडिओ करू आणि कशा प्रकारे देतोय ते सर्व काही दाखवू तुम्हाला. तर चला पाहूया. तर हे बघा मित्रांनो, आपली गावठी कोंबडीची पिल्लं आहेत सर्व अशी पिल्लं आहेत. आता यांना पाच दिवस झालेले आहेत. तुम्ही पिल्लं पाहू शकता, पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत सर्व. आणि इथे आपण त्यांची ब्रूडिंग करतोय. तर इथे त्यांना खाद्य ठेवलेलं आहे, इथे मेडिसिनचं पाणी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण त्यांची ब्रूडिंग करतो. तर मित्रांनो, आपल्याकडे अजून अशा दोन बॅच आहेत, त्या मोठ्या आहेत. तर तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवेनच नक्की मी कोणत्या बॅच आहेत त्या. तर चला हे आपण बॉक्समध्ये भरून त्यांच्यासाठी देऊ त्यांना. तर अशा प्रकारे ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर चला आपण बॉक्समध्ये भरून घेऊ पूर्णपणे. तर हे बघा मित्रांनो, आपण अशी खोक्यामध्ये पिल्लं भरलेली आहेत. पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही, सर्व ॲक्टिव्ह आहेत, एकदम खूप छान असे आहेत, पाहू शकता. हे बघा, इथे पण पाहू शकता तुम्ही. बघा पिल्लांची क्वालिटी कशी एक नंबर आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुढे आपल्या दोन बॅच आहेत विकण्यासाठी, त्या दाखवतो आपण. बघा कसे खोक्यामध्ये टाकलेले आहेत, त्यांना आपण होल पाडलेले आहेत अशा प्रकारे. तर हे बघा पिल्ला. तर चला आता तुम्हाला दुसरी पिल्लं दाखवतो मी. तर मित्रांनो, ही पिल्लं आपली, आता ती एक बॅच तुम्हाला दाखवली, ती कस्टमरने नेली आहे. आता आपल्याकडे ह्या दोन बॅच आहेत, तुम्ही पाहू शकता इथे आणि इथे ही एक बॅच आहे. तर मित्रांनो, हे बघा, ही बॅच तुम्ही पाहू शकता. ही बॅच आहे सव्वीस दिवस झालेले आहेत कंप्लीट यांना. तुम्ही पिल्लं पाहू शकता किती मोठे आहेत आणि त्यांचा तुरासुद्धा कसा मोठा झालेला आहे. तो समोरचा तुम्हाला पिल्लू दिसत असेल. हे बघा, अशा प्रकारे आहेत आपली पिल्लं. तर मित्रांनो, ह्या दोन बॅच विकायच्या आहेत आपल्याला. ह्या बॅचला सव्वीस दिवस झालेले आहेत. वॅक्सिनसुद्धा पूर्णपणे तीन झालेले आहेत त्यांना. आणि यांना एकोणीस दिवस झाले, यांना फक्त दोनच वॅक्सिन झाले. तुम्ही पिल्लं पाहू शकता, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत आपली. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत, तुम्हाला दिसत असतीलच. आता आपले इथं खाद्य पाणी वगैरे सर्व आहे. खाद्य तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारे आपल्याकडे दोन बॅच अजून विकायच्या आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल केलं तरी चालेल. तर अशा दोन बॅच आहेत. दोन्ही बॅचमध्ये आपल्याकडे ऐंशी नव्वदपर्यंत पिल्लं आहेत. ही पण बॅच बघा, पूर्ण पिल्लं एकदम चांगली तंदुरुस्त दिसत आहेत. आपण ब्रूडिंग चालू आहे त्यांची व्यवस्थितपणे. खाद्य नियोजन, मेडिसिनचं नियोजन एकदम व्यवस्थित असतं आपलं. आणि ही पिल्लं बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत सर्व. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत मित्रांनो ही. हे बघा, आता रात्रीची वेळ आहे तर बरोबर दिसत नाही आहे. पिल्लं बघा खूप छान अशी आहेत. तर या बॅच आपल्याला दोन विकायच्या आहेत. आणि मित्रांनो, आपण ज्यांना कोणाला पिल्लं मोठी करून पाहिजे असतील तर बुकिंग घेऊन आपण त्यांना ज्या प्रकारे पिल्लं पाहिजे तशा प्रकारे सुद्धा त्यांना वाढून देतो. हे बघा, य य य य य य य य य. तर अशी आपली सर्व पिल्लं आहेत. तर तुम्ही पाहिले असतील आपली पिल्लं सर्व. तर अशा प्रकारे आपली पिल्लं आहेत. खाद्य नियोजन व्यवस्थित असतं, ब्रूडिंगचं व्यवस्थापन व्यवस्थित असतं. अशा प्रकारे आपण पिल्लं सर्व वाढवत असतो, ब्रूडिंग करत असतो. तर तुम्हाला ज्या हवे असतील कोणाला पिल्ले तर त्यांनी नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि कॉल केलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याकडे अशा दोन बॅच आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे. एक सव्वीस दिवस झालेले आहे आणि एक बॅच आहे ते एकोणीस दिवस झालेत. तर दोन्ही यांना वॅक्सिन झालेली आहे. तर अजून एक एकोणीस दिवसाचे आहे, त्यांना वॅक्सिन करायचे आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला कशी पिल्ली वाटली ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.